लवकर स्टेज जवळ आहे. आपला प्रॉब्लेम काय? पडगेवाले या की.
चला जमलेल्या गाड्या सर्व जाऊ द्या. सोडणारा पंच विष्णू बघा, जरा जलद काम करा. आपला आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर गाड्या भरपूर आहेत खाली अजून. बघा कसं शांत बघत्या ड्रायव्हर शर्यती. दोरे कुणी थांबू नका, गाडी हुकवाचा पेश न करा, धावू नका इकडे तिकडं.
तुमच्या गाडीवर. हा, शिवकाचे दिनेश डावर आपण पंढरी शांतराम पवार मोठे भिंगाच्या गाडीवर चला. शिवकरचे दिनेश डावर आपण पंढरी शांतराम शांतराम पवार यांच्या गाडीवर चला.
रोहित धमाले यांचा बारीक पळ कुठं हरवलाय, पंच कमिटी जमा करा त्याला. लहानबिन पोरा आणू नका रे. खेळ शांत केल्यानंतर काय आपण हे बैल बिल आवरत नसत्या, टायर टापचा गेट टाकत्यात एकदा. गाडी आली पाहिजे. सुंदर शर्यत चालू आहे आणि आता शर्यतीमध्ये उजवी साईड जे धन्यवाद.